मुख्यमंत्र्यांसोबतचे हे महाशय कोण आहेत? संजय राऊतांच्या नव्या एक्स पोस्टनं खळबळ, तर पुण्यातील कुख्यात गुंड तुषार हंबीर सोबतचा श्रीकांत शिंदेंचाही फोटो व्हायरल. भुजबळांच्या भूमिकेवरती आज अजितदादांच्या देवगिरी बंगल्यावरती खलबतं. संध्याकाळी 7 वाजता बैठकीचं आयोजन. अजितदादांचे मंत्री आणि आमदार राहणार उपस्थित. मनोज जरांगेंचा आजपासून राज्यभर दौरा. आज आळंदीत कार्यक्रम. मुंबई नाशिक ही पिंजून काढणार. 10 फेब्रुवारीपासून पुन्हा उपोषणाचा इशारा. मुंबईतल्या 6 लोकसभा मतदारसंघांवरती भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाचं विशेष लक्ष. अंतर्गत सर्वेक्षणातून मुंबईतील मतदारसंघांची चाचपणी. काही ठिकाणी भाकरी फिरवण्यासाठी शक्यता. आपचा आणखीन एक नेता ईडीच्या रडारवर. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात खासदार ND गुप्तांच्या घरावरती छापे. केजरीवालांच्या सचिवांच्या निवासस्थानीही छापेमारी. इंडिया आघाडी सत्तेत आली तर 50% आरक्षण मर्यादा वाढवणार. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रेत मोठी घोषणा. देशभरामध्ये जातीनिहाय जनगणनेचंही दिलं आश्वासन. राज्यात लवकरच शिक्षक भरती होणार. 21,678 शिक्षकांच्या जागांवर संधी. शिक्षण विभागाकडून जाहिरात प्रसिद्ध. त्र्यंबक नगरीत आजपासून निवृत्तीनाथांच्या पौषवारी यात्रेला सुरुवात. लाखो वारकऱ्यांच्या गर्दीने दुमदुमली नाशिक नगरी. पालकमंत्री दादा भुसेंच्या हस्ते पूजा संपन्न. समान नागरी संहिता विधेयक आज उत्तराखंड विधानसभेत मांडणार. विधेयकासाठी विशेष अधिवेशन. समान नागरी कायदा आणणार उत्तराखंड पहिलं राज्य.